सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुण्याच्या एका गजबजलेल्या कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी बाहेरून आलेल्या सायलीची आज पहिली भेट होती. संभाजीनगरवरून पुण्याला आली होती ती. स्वप्न होती मोठी, पण मनात कुठेतरी एक शांततेचा शोधही होता. कॉलेजच्या पहिल्या दिवशी तिला पहिल्यांदा भेटला तो आदित्य. अर्धवट हसरा, थोडासा रोकटोक, पण खूप खूप विचार करणारा. सायलीच्या पहिल्या नजरेत त्याच्यात काहीतरी वेगळं जाणवलं. हाय, मी सायली, तिने ओळख करून दिली. आदित्य तो फक्त एवढंच बोलला आणि पुढे गेला. सायलीला वाटलं हा मुलगा खूप रुबाबदार आहे, पण तरीही त्या एका लहानशा भेटीत काहीतरी विशेष होतं. पुढील काही आठवडे त्यांनी एकमेकांना कॉलेजमध्ये अधूनमधून पाहिलं. एखादं ग्रुप प्रोजेक्ट, कधी कॅन्टीनमध्ये चहा आणि कधी अचानक होणारी नजरानजर. पण जसं वेळ पुढे गेला तसं आदित्य थोडा थोडा करून सायलीच्या अधिक जवळ येत होता आणि सायलीलाही त्याच्या असण्यात एक वेगळी जादू वाटू लागली होती. पण प्रेमाच्या या गोड वाटेवर काहीतरी लपलेलं होतं. सायली आणि आदित्यची मैत्री आता गडद होत चालली होती. अभ्यासाच्या गप्पांमधून ते आता व्यक्तिगत गोष्टी शेअर करू लागले. आदित्यनी एक दिवस अचानक विचारलं, सायली, तुला खरं सांगू का? माझं एक गुपित आहे. सायली थोडी दचकली, पण तिने नजरेनं कुतूहल ठेवून विचारलं, कसलं गुपित? माझं एक भूतकाळ आहे जो मला अजूनही कधी कधी झोपेतून उठवतो. सायली गप्प झाली. आदित्य पुढे काही बोलेल असं वाटत होतं, पण तो शांत झाला. काही क्षण तसाच गेला. मग सायलीने हलकेच विचारलं, काही त्रास होत असेल तर मला सांग, मी ऐकेन. आदित्यने डोळे मिटले आणि एक खोल श्वास घेतला. ती होती अन्विता, माझं पहिलं प्रेम. पण ती आता माझ्या आयुष्यात नाही. सायलीच्या मनात एकदम काहीतरी हललं, पण तिने स्वतःला सावरत फक्त एवढंच विचारलं, ती कुठे आहे आता? ती ती माझ्या डोळ्यासमोर अपघातात गेली सायली, आणि मी काहीच करू शकलो नाही. सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. तिला आदित्यची वेदना स्पष्ट जाणवत होती. त्या रात्री दोघं खूप बोलले. प्रेम, वेदना, हरवलेले क्षण आणि नव्यानं उभ्या राहत चाललेल्या आठवणी. पण त्या आठवड्याच्या शेवटी एक नवीन वळण त्यांच्या आयुष्यात येणार होतं, जे दोघांनाही कोसळून टाकणार होतं. कॉलेजमध्ये एका नवीन विद्यार्थिनीचा प्रवेश झाला. तिचं नाव होतं अन्विता देशमुख. हो, हेच नाव, आदित्यच्या भूतकाळातील. तिचं नाव सायली थक्क. आदित्य हादरलेला, पण ही अन्विता वेगळी होती. हसरी, आत्मविश्वासपूर्ण आणि आदित्यच्या भोवती राहणारी.
हे बघ आदित्य, किती योगायोग आहे ना, आपलं नाव जुळलं, ती हसत म्हणाली. आदित्य आदित्यच्या मनात वादळ सुरू झालं. त्याचं जुनं प्रेम आणि ही नवीन अन्विता, कोणतीही नाती जुनी राहणार नव्हती. सायली हे सगळं पाहत होती. तिचं मन सुन्न झालं होतं. आता तिच्या मनात शंका डोकावू लागली. ते त्याचं सध्याचं प्रेम आहे की ही नवीन अन्विता त्याचं मन पुन्हा जिंकते? पुढच्या भागामध्ये हे उलगडणारच आहे की आदित्य कोणाला निवडतो, कोण खरं आहे, कोण फसवतंय आणि शेवटी कोणाचं प्रेम टिकतं. नवीन अन्विता कॉलेजमध्ये लोकप्रिय होऊ लागली. तिचं बोलणं, हसणं, सगळ्यांशी मोकळेपणानं वागणं, सगळं काही जणू आकर्षणाचं केंद्र होतं. आदित्य स्वतःलाही नकळत तिच्याकडे ओढला जात असल्याचं सायलीच्या लक्षात येऊ लागलं. एका दिवशी सायलीनं थेट आदित्यला विचारलं, तू तिला विसरू शकलास का? आदित्य शांतपणे म्हणाला, ती जुनी अन्विता वेगळी होती, ही वेगळी आहे. म्हणजे? सायलीच्या डोळ्यात प्रश्न होते. माझं मन अजूनही एका जुन्या वेदनेच्या सावलीत आहे सायली, आणि त्या सावलीत तू प्रकाशासारखी आलीस. पण आता पुन्हा तीच सावली वेगळ्या रूपात समोर उभी राहते. सायली काहीच बोलू शकली नाही. तिचं हृदय तुटत होतं, पण ती ठाम होती. माझं प्रेम तुला वाटतंय की नाही हे तुलाच ठरवायचंय. काही दिवसांनी कॉलेजमध्ये एक नवीन गोष्ट उघडकीस आली. नवीन अन्विता एका मोठ्या उद्योगपतीची मुलगी होती, पण ती इथे कोणालाही न सांगता नवीन ओळख घेऊन आली होती, एक प्रकारचा गेम खेळायला. सायलीला हे ऐकून धक्का बसला. तिने हे सगळं आदित्यला सांगायचं ठरवलं. ती खोटी आहे आदित्य. तिचं नाव, तिची ओळख सगळं बनावट आहे. आदित्य हसला. मला माहीत आहे सायली. काय? तुला माहीत होतं? सायली थक्क. हो, मी तिच्यावर लक्ष ठेवत होतो. तिच्या वागण्यात मला काहीतरी गडबड जाणवली वाटत होती, म्हणून मी चौकशी केली. पण मला खात्री करायची होती की तुझ्यावर मी विश्वास ठेवू शकतो की नाही. सायलीला काही क्षण विश्वासच बसला नाही. म्हणजे तू माझी परीक्षा घेत होतास? तिच्या डोळ्यात पाणी आलं.
आदित्यने तिचा हात धरला. नाही सायली, मी स्वतःच अंधारातून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होतो आणि आता मला कळतंय त्या अंधारातून मला कोणी बाहेर काढलं, ते तूच आहेस. अन्विता आता उघड झाली होती. तिचा गेम फसला होता, पण तिने आदित्यसमोर एक खळबळजनक सत्य उघडलं. मी जुनी अन्विताची बहीण आहे आदित्य. सगळं कॉलेज हादरलं. तिच्या मृत्यूनंतर मी तुझ्या आयुष्यात येऊन तुझा बदला घ्यायचा ठरवलं होतं. मला वाटायचं तूच तिचा मृत्यू घडवून आणलाय. हे ऐकून आदित्य शांत राहिला. पण मग त्याने सांगितलं, माझा तिच्या मृत्यूत काही दोष नव्हता. ती तिने स्वतः अपघात घडवला. मी तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण उशीर झाला. अन्विता खाली मान घालून निघून गेली. आणि सायली आदित्यच्या समोर उभी होती, डोळ्यात अश्रू, पण मनात ठाम विश्वास घेऊन. एक वर्ष निघून गेलं. सायली आणि आदित्यने आपल्या स्वप्नांचा पाठलाग करत एकमेकांची साथ कायम ठेवली. आयुष्यानं त्यांना अनेक चढ उतार दाखवले, पण आता त्यांच्या नात्याचं नाव प्रेमाच्या पलीकडे गेलं होतं. ते बनले होते एकमेकांचे आधार. कॉलेजचा शेवटचा दिवस. आदित्यने सायलीला सांगितलं, माझं पहिलं प्रे प्रेम हरवलं, पण माझं खरं प्रेम मला सापडलं, तू. सायलीने त्याच्याकडे पाहिलं आणि हसत म्हणाली, आता पुढे कुठेही जाऊ, मी तुझ्याशिवाय नाही चालणार. त्या क्षणी आकाशात ढग बाजूला झाले आणि प्रेमाचा प्रकाश त्यांच्या आयुष्यावर पडला. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.